काँक्रेट मिक्सर मधील माल रस्त्यावर पडल्याने अपघाताला आमंत्रण. पालघर जिल्ह्यात सध्या विकासाला गती आली असून बुलेट ट्रेन मुंबई बरोडा कॉरिडॉर आणि इमारत बांधकाम यासारखी विकास कामे होताना दिसत आहेत. ज्यासाठी सिमेंट काँक्रेटचा रेडीमिक्स माल त्या ठिकाणी नेण्यासाठी रेडिमिक्स मिक्सरचा वापर केला जातो. हा मिक्सर क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात भरलेला असतो. तो वळण मार्गावर, घाटात, उतार चढण मार्गावर त्यातील सिमेंट आणि खडी मिश्रित माल रस्त्यावरील पडलेला असतो. त्यामुळे मोटारसायकल चालकांचा अपघात होण्याची शक्यता असते. तसेच हवाया चालकही आपल्या गाड्या ओव्हरलोड भरतात, त्यांच्या गाडीतून सुद्धा खडी आणि क्रश सँडी खाली रस्त्यावर पडून अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. या ओव्हरलोड गाड्यांवर कारवाई करण्याचे काम परिवहन विभागाचे आहे. पण जिल्ह्याला लाभलेला उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आपली आर्थिक घेवाणीत एवढा मस्तावला आहे की त्याला कोणी मरो किंवा जगो, त्याला अपना काम बनता भाड में जाये जनता अशा अवस्थेत आहे. हा अधिकारी कधी कोणी बघितला का अशी बातमी आम्ही आधीही प्रकाशित केली होती. अशा मस्तवाल अधिकाऱ्यामुळे आरटीओ प्रशासन बदनाम झाले आहे. अशा दशरथ वाघुलेसारख्या अधिकाऱ्यांना या जिल्ह्यातून बदली तरी करा किंवा बडतर्फी तरी करा. या रस्त्यावर माल टाकणाऱ्या ओव्हरलोड गाड्यांवर 7 दिवसात कारवाई नाही झाल्यास भूमिपुत्र संघटना स्वतः रस्त्यावर उतरून स्वतः रस्ता जाम करणार आहे, अशी भूमिका भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दळवी यांनी घेतली आहे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.